मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाबाबत राज्य सरकारबरोबरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. देवेंद्र फडणवीस शिवाय सरकारमधील पानही हालत नाही. मुख्यमंत्री कोणीही असो, निर्णय फडणवीसच घेतात. त्यामुळे मी माझ्याकडे आलेल्या 8 ते 10 आमदारांना देवेंद्र फडणवीस यांना जाऊन आरक्षण द्यायला सांगा असं म्हटलं होतं. ते सागर बंगल्यावर गेले आणि परत आलेच नाहीत. देवेंद्र फडणवीस सागर बंगल्यावर जादू करतात अशी टीका त्यांनी केली आहे. भीमाशंकरचे काल दर्शन घेण्यासाठी ते पुणे जिल्ह्यात आले होते. सकाळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सरकारवर निशाणा साधला. जरांगे पाटील म्हणाले, निवडणूक लढवण्याबाबत पुणे जिल्ह्यातील 21 विधानसभा मतदारसंघांबाबत चर्चा झाली, पण निर्णय कोणताही झाला नाही. पुन्हा एकदा बैठक घेऊ आणि मग ठरवू की निवडणूक लढवायची की 288 पाडायचे. मराठा समाज निवडणुकीत सन्नाट चालणार आहे. आम्ही रणनीती उघड करणार नाही, नाहीतर देवेंद्र फडणवीस डाव करतील. दहशतीने निवडणूक जिंकता येत नाही तर मायेनं जिंकता येणार असल्याचे पाटील यावेळी म्हणाले. राज्यातील नेते मंडळी अंतरवालीत येऊन फुकट चहा पिऊन जातात, पण मी त्यांना नाही म्हणू शकत नाही. फडणवीसांच्या जवळचे मला येऊन गुपचूप भेटतात आणि फडणवीसांची तक्रार करतात. निवडणूक लढवण्याची वेळ आली तर मी सगळं उघडं करेन. देवेंद्र फडणवीस खुनशी आणि मराठा द्वेषी आहेत, त्यामुळे सगळे सोयरेचा निर्णय होत नाही. देवेंद्र फडणवीस आमचा शत्रू नाही, पण मराठा द्वेषी आणि वागण्याची पद्धत विचित्र आहे. माझ्यावर खोटा खटला दाखल केला. मराठवाड्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोहोचावा यासाठी आम्ही नाटक आणलं होतं, त्यात तोटा आला. आम्ही आमच्या परीने पैसे दिले, जबाबदारी वाटून घेतली, पण माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांनी खोटा खटला दाखल केला असल्याचा आरोपही जरांगे पाटील यांनी केला. मराठवाड्यात पावसामुळे मोठे नुकसान झाले, पण मदत मिळत नसल्याचा आरोप त्यांनी सरकारवर केला आहे.